माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या स्वागतासाठी ठाण्यात जमलेली आहे. आलेल्या सर्व नागरिकांचे या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो.
या ना, या ना इकडे या. का
नमस्कार मंडळी, मधल्या काही रांगांमध्ये मला दिसतंय की सगळे उभे आहेत. काय एकदम सगळे उभे झालात? प्लीज बसून घ्या, मागे काहीच नाहीये, बसून घ्या. माननीय पंतप्रधान महोदयांचं आगमन इथेच होणार आहे, त्यामुळे प्लीज सर्वांनी बसून घ्या. का एकदम सडनली सगळे का उभे राहिले? मागे फक्त बँड वाजतोय, प्लीज बसून घ्या. आतापर्यंत अत्यंत शिस्तीमध्ये सर्व बसले होते, त्याच प्रकारच्या शिस्तीमध्ये आपण प्लीज बसून घ्या. तर मंडळी, मला एक सांगायचं होतं, तुम्ही आता मागे बघतच आहात तर एक गोष्ट सांगते, जेव्हा तुम्ही इथे आलात, प्रवेश केला, त्यावेळेला सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या लाडक्या भावांसाठी स्वतःच्या हाताने गोधडी विणलेली आहे.
मित्रांनो, ही जी ह्या महिला सगळ्या आपल्या चाललेल्या आहेत बहिणी, ह्या सभेमध्ये जागा नाही म्हणून ह्या सगळ्या महिला चाललेल्या आहेत आणि ह्यांची संख्या फक्त बघा, एवढ्या महिला ह्या सभेतून बाहेर पडलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या निघालेल्या आहेत सभेमध्ये जागा नाही या कारणामुळे.
तर जसं तुम्हाला माहीतच आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याची नोंद बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्स मध्ये झालेली आहे.
आपण काही महिलांशी बोलायचा प्रयत्न करूयात. हा सभा मंडपाकडे जाण्याचा मार्ग आहे, परंतु सभा मंडपाकडून रिटर्न विरुद्ध दिशेला या सगळ्या
त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींनी स्वतःच्या हातांनी बनवलेली ही गोधडी 10 बाय 100 फुटांची ही गोधडी आहे आणि याची नोंद देखील लवकरच बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्स मध्ये होणार आहे.
या बोलणार आहे का? का चालला माघारी?
हे आपणा सर्वांसाठी अत्यंत अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे. तर मंडळी, प्लीज बसून घ्या.
मित्रांनो, हे सगळे सभा मंडपाच्या विरुद्ध दिशेने चाललेले आहेत आणि आपण नक्की बोलायचा प्रयत्न करूयात काही महिलांसोबत.
आतापर्यंत सर्वजण अत्यंत शिस्तीमध्ये बसले होते, प्लीज बसून घ्या. अगदी काही क्षणातच माननीय पंतप्रधान महोदयांचं मंचावर आगमन होईल आणि आपण लगेचच इथल्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मला एक दोन सूचना द्यायच्या आहेत, त्याच्यामुळे प्लीज इथे लक्ष द्या.
थांबा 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 थांबा, एक या या, कोण बोलणार आहे?
बोलणार कोण आहे त्यांनी? का कुठे निघाला तुम्ही?
आम्ही आमच्या लाडक्या भावांकडे निघालोय. आज त्यांनी आमच्यासाठी कार्यक्रम ठेवलाय.
नाही पण तुम्ही सभा तर इकडे, आपली सभा मंडप इकडे. हो, इकडे कॅमेरा लावलाय तिकडे, या साईडला, इकडे इथे. मग सभा मंडपाच्या विरुद्ध दिशेला इकडे कुठे निघाला तुम्ही सगळेजण?
नाही नाही, आम्ही थोडेसे फ्रेश होतो, परत येतोय. आम्ही सकाळी दुपारपासून बहुतेक 1 वाजल्यापासून इथे आलेलो आहे. थोडंसं फ्रेश होऊन परत आम्ही वांगणीवरून आलोय, बदलापूर.
कुठून आला तुम्ही? वांगणी, बदलापूर. आता लाडक्या बहिणीचे पैसे आले का सगळ्यांना?
हो हो, सगळ्यांना आले.
मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला?
योग्य वाटला.
योग्य वाटला?
हो, खूपच सुंदर, कारण का आमच्यासारख्या महिलांना त्यांनी खरोखर आम्हाला त्यांनी
इकडून इकडून या ना, इकडून तिकडे तिकडे, हा इकडे दिसलं पाहिजे बस. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाला किती टक्के पसंती आहे तुमची?
100%. हा,
तुम्ही काय पदाधिकारी आहे की असंच?
नाही नाही, आम्ही सामान्य महिला आहोत सगळे.
तुम्हाला इकडे येण्याची काय सोय केली होती त्यांनी?
त्यांनी आम्हाला स्वतः बस, घरापर्यंत बस पाठवून दिलेली, घरापर्यंत बस पाठवून दिलेली,
हा, घरापर्यंत घेऊन यायची आणि जायची तयारी त्यांची.
त्यांची तयारी आहे.
ठीक आहे. अंगावर नका येऊ.
कुठे चाललाय, कुठे चाललाय? सभा झाली का?
सभा आहे, पण आता ऊन लागतं ना, म्हणून जरा लहान मुलं आहे तर चाललो आम्ही.
मग परत कधी येणार? झाली ना सभेला? ना थांबा तुम्ही.
गर्दी आहे, बसायला थोडी जागा नाही आतमध्ये.
ठीक आहे, या ना इकडे मग. ताई, काय सांगाल आता सभेच्या या ठिकाणी आलेला, पण तुम्ही सभा न ऐकताच निघून चाललाय बाहेर.
अहो, आम्ही निघून चाललो याच्यासाठी कारण तिथे ऊन लागायला लागली आणि लहान मुलं होते ना, म्हणून आम्ही तुम्ही तर काम सोडून आलेली आहे, काम सोडून सभेसाठी आलेली आहे आणि आम्ही त्यांचं मला खूप गर्व आहे. मग खूप गर्दी आतमध्ये, बस जागाला नाही, ऊन लागते मेन, त्याच्यामुळं, नाही तर आम्हाला सभेची खूप आवड आहे.
आतमध्ये किती गर्दी आहे? तुम्हाला बसा जागा नाही भेटली? कुठून आलात तुम्ही?
आम्ही पुण्यावरनं आलेलो आहे, पुण्यावरनं आलो आम्ही.
हा, तुम्ही पदाधिकारी आहेत का पक्षाचे?
पदाधिकारी नाही आम्ही, आम्ही सामान्य माणूस आहे.
अच्छा.
पण हां,
आपलं मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना काढली, किती हे आहे, तुम्ही हॅप्पी आहे त्याच्यामध्ये, आनंदी आहे?
खूप खूप आनंदी आहे. एवढा सगळे सगळे तिसरा हप्ता आला, पूर्ण शेतीचे पैसे येतात, हप्ते येतात पूर्ण.
पैसे आले का तुम्हाला? हप्ता, तिसरा हप्ता?
आम्ही खूप खुश आहे, खूप खुश आहे, एवढे खूप खुश आहे की सांगू शकत नाही.
ह्याच्याबद्दल आम्ही खूप खुश आहे, खूप म्हणजे खूप. अजून योजना काढावी आणि आमच्या मुलांना पण नोकरी वगैरे मिळावी.
एवढा आनंद आहे की कामावरनं घरी आलो, सोडत नव्हतं सेठ आम्हाला.
आता दिवाळीचा बोनस येतोय, त्याच्यावरती आनंद आहे का?
अजून आनंद आहे आम्हाला, भरपूर आनंद आहे, खूप आनंद आहे आम्हाला.
कामावरनं सुट्टी हाफ डे करून आलोय. भरपूर आनंद आहे.
तर सेठ सोडत नव्हता. मी बोलले की मी उद्या नाईट करीन, पण आज आम्हाला सोडा, मला जाऊ द्या आज.
ठीक आहे.
ठीक आहे, चला.
कुठल्या चॅनल?